गणपती बाप्पा
मोरया.
जय श्रीराम.
चला निघालोय.
बरोबर 4:15 सुटलो आपण.
हा, बरोबर 4:15ला निघतोय पुढे.
दादा गे
5ची एसटी.
जातो गे येतो.
आरवलीचा वेतोबा.
बंद.
नाही.
बंद.
वेतोबा मंदिर. जय वेतोबा.
पण शोकर मंगल कार्यालय.
अरे अजून गाणे चालू आहेत.
गाणी किती चालू आहे?
चला वेतोबाचं दर्शन घेतलं तर पुढे प्रवास परत लावली आहेत गाणी. गणेश भाई कस्तू बंड्या पाठीमागे तिघ जण आहेत. मामा आहे, मामा म्हणजे नितीन आहे, भावेश. ए काय करतो
भावेशची वरती अर्धी मालवण.
रियाज. रोहितची स्माइल बघा, फिदा झाले सगळेजण एका त्याच्या स्माइल वरती. मुंबई गोवा हायवेला आलोय, पोचलो. सातारडा सुटला. जी सगळे चालू आहेत, बसलेत. काकांना लायतोय काम, जरा घाई लागले का गाण्याची. रोहित हा रोहित.
कोण रे भावेश? हा. बसलेत भारी रे.
काय काय काय?
आमच्या सर्वांमध्ये असा एक मुलगा आहे जो
अरे चादर बिदर घेऊन झोपलो अरे.
पुण्यवान माणूस आहे तो.
ए, काय झालं?
जय श्रीराम.
जय श्रीराम.
बघा कसा, बघा कसा तल्लीन आहे.
हरी बोल,
हरी बोल झालेला आहे.
अरे ना, 5 मिनिटाचा ब्रेक घेतलाय. गोवा हायवेलाच आहे, पणजी थोडं जवळच आहे. इकडे झोपलेत.
500 रुपये ऑनलाईन मारतो.
ए हा, मी ऑनलाईन मारतोय. असं सगळेजण 2 वाजता उठलेत म्हणून झोपलेत आता. सगळ्यांना झोपा येत आहे. गण्या बघ, फक्त रोहित जागा आहे पाठीमागे आणि भावेश पण जाऊ. असा असा भावेश पण जागा.
आमच्यात फक्त गणेश गाडी चालवचो, बाकी सगळेजण झोपान काढतले. मी पण नंतर थोड्या टायमात पाठी जातले, कोणाक तरी पुढे पाठवूया झोपलेल्यांका. सकाळ झाली आता. तरी आमका किती तास लागतले गणेश?
6.
6 तास. इथून अजून 6 तास.
6, 6.5 तास लागतात.
आपण 2 तास आता ट्रॅव्हलिंग केली ना.
हा, आता 6:14.
हा
कधी 4:15ला सुटतो ना?
हो
2 तास.
2. हा तरी पण टाइम जातलो.
4.
खरं ट्रॅफिक गावता का नाही फक्त पुढे, मग क्लिअर होत जातला.
हा.
तरी पण गोव्याक पोचलो आम्ही. तर खूप टायमानंतर CNG भेटलाय. CNG पूर्ण संपलेला गाडीचा. कर्नाटकमध्ये येऊन पोचलोय. इकडे भेटलं. किती फिरत होतो आम्ही, 3-4 तास तर आम्ही असं CNG साठी बघतोय. अजूनपर्यंत CNG भेटला नव्हता. आता भेटलाय. आता गाडी लावले CNG भरायला. आणि इकडे सगळे वॉशरूम लागले.
वणक्कम अण्णा, वणक्कम.
अण्णा वडक्कम. तर आमच्या गाडीचा CNG भरून झाला आताच. किती किती भरला? याका लय घाय लागली या. गाडी पुढे घे, याका घाय लागली या. चला, आणि तिकडे मंदिर आहे पाठीमागेच. तर चला आता निघतो, निघायची गोळी
ते आता नाही विचार करायचा, नंतर
आपली बॅग
जाऊन घेत.
हे घेतला ना एकदा तेव्हा विचार येतो.
आता गोकर्णा पहिलं, त्यानंतर पहिलं नाश्ता ना, पहिलं नाश्ता नंतर गोकर्णाचं मंदिर, तिथे पाया पडायचं आहे, नंतर जाणार.
दिलं त्याचे फोटो मस्त येले.
ह्या काय अरे पण
हे आहे गोकर्णा बीच आणि गोकर्णा टेम्पल पण इकडेच आहे, मागच्या साईडला आहे. आणि हे बीच आहे. इकडे पार्किंग करायला आलोय. पार्किंग केली गाडीची, सर्वजण आहेत.
अरे जागो झालो
कोण
आज, भरपूर जागरण केलंय.
काय रे
हे लावतो थोडं.
चेंज करू का घेतल्या?
आज काय झालं समजणार नाही म्हणता.
तर हॉटेलला आलोय नाश्ता करायला, काय ना काहीतरी खायला. बाथरूमला गेलेत काय काय जण फ्रेश व्हायला. भाई आहे. आणि इकडे दोघ जण बसले, गण्या आणि जागाच नाही हा. जागा नाही म्हणून ते वेगवेगळे कुठे पण बसलेत, जसं भेटेल तसं.
चार जणांनी मेंदूवडा, इडली, डोसा मागवलाय आणि चार जणांनी थांबा हा, मसाला डोसा. टेस्ट चांगली आहे. तिकडे चौघांना आलाय, तिघांना आलाय, इकडे एक चौथा बसलाय मेंदूवडा आणि इडलीवाला. आणि आम्ही सगळे बाकीचे आहेत ते मसाला डोसावाले आहेत. चांगलं लागतं, टेस्ट चांगली आहे. आमचा मसाला डोसा आलेला आहे. सगळ्यांचे वाट बघून बघून यांचं संपायला आलं. रोहितचं तर सगळ्यांनी संपवलं ऑलमोस्ट. तिकडे पण टेस्ट करून सांगतो कसं आहे. भावेश कसं हा?
एक नंबर.
चांगलं हा? नाश्ता आणि करून झाला आता परत लुंगी घ्यायची. मागे झालं गाडीच्या इकडे लुंगी नाही घ्यायची. लुंगी घेतली की, कारण की इकडे लुंगी वेअर करायला लागते. जीन्स पॅन्ट आणि काहीच अवेलेबल हे नाही करू शकत, तिथे वेअर नाही करून जाऊ शकत म्हणून. नाही इकडं माणसं आहेत आमची. 50 रुपये, ओनली 50 रुपीज. सगळेजण लुंगी नेसतायत, मी पण नेसलोय. ये लुंगी डान्स, लुंगी डान्स.
वर कर मरे.
कोण कोण आता, कोण कोण बाकी राहिला?
रोहित नाईक आपले मेन लुंगी नेसताना.
रोहित नाईक लुंगी नेसतायत. हसरा चेहरा, ज्याची कातील आता काय स्माइल.
गौतमी पाटील.
सबसे खातीर रोहित.
सबसे कातील गौतमी पाटील
नाही नाही स्माइल. हा,
फॅन असलेले रोहित नाईक.
Killer smile.
तिची एक झलक वरती धावत जाणार आहे.
चप्पल खाली या ना मला सोड राहणार.
तर आम्ही आता टेम्पलच्या जवळ आलोय. हे टेम्पल आहे. सगळ्यांनी लुंगी घातली आहे, सर्वजण लुंगीवरती. ए हा पॅन्टवरती कसं चाललाय? काकी फुलं विकतात इकडे. चला आम्ही अण्णा झालोय. चला येऊ ना, हीच आहे ना एंट्री गेट? हा हीच आहे एंट्री गेट. हे आहे मंदिर.
नंदी. तर महादेवाचं दर्शन घेऊन झालंय. आता मुरुडेश्वरला जायचा प्लॅन आहे. आणि आतमध्ये कॅमेरा अलाव नव्हता म्हणून तुम्हाला काही जास्त दाखवलं नाही, तेवढंच.
तो त्याच्या समोरचा ओम आहे ना.
आणि बाकी काही नाही. तिकडे सगळेजण ओरडत होते की फोटोला आणि हे नाही, अलाव नाही, म्हणून काहीच शूट नाही केला आतमध्ये. कॅमेरा बंद होता. आम्ही करत होतो शूट पण बोलले की नाही, आणि जर नाही बोलते तर नाही करायचं, मग देवाचं ठिकाण आहे. तर महाप्रसादासाठी आलोय. इथे होतं तिथे तेच बोलले की जाऊन या, महाप्रसाद आहे, जेवायला या, महाप्रसाद घ्या.
कोयतं घेऊन चला.
एका मतलब आहे गोळी घ्यायची
तर आम्ही जेवलो, भोजन केलं, महाप्रसाद घेतला आणि नंतर समजलं की इकडे मागेच गणपतीचं मंदिर आहे, महागणपती म्हणून. तिकडे जातोय पाया पडायला, तिथून जायचं. ह्या इकडून वरच्या साईडने बोलतोय.
बाहेर ना जागी लावची लागतात तुका. समजलं आता हय कशी,
यांची घरं बघा
हय कशी काळी माती बीचवर.
मस्त आहे, जुन्या पद्धतीचं, आणि ते पण रंगवून ठेवले. हा हे बघा महागणपती, महागणपती मंदिर. पण यांची जुनी घर आहेत हा, खूप चांगली वाटतात. घर जुनी आहेत रे, 100-100 वर्ष झालेली आहेत. काय काय झालीच असतील, एवढी जुनी थोडीच आहे. हे काय टेम्पल आहे की काय? हा हे पण टेम्पलच आहे. हा हे महाबळेश्वर देव, हे आपण हा गोकर्ण. हे महागणपतीची मूर्ती. तर दर्शनाने झालंय सगळं, गणपतीचं पण दर्शन झालंय. आता गाडी काढायची आणि निघायचं मुरुडेश्वरला, सेकंड प्लेस. इकडे समुद्र आहे पण समुद्रात नाही जायचं, ऊन खूप लागते, कडक ऊन आहे.
भावेची तब्येत ठीक नाही, भावेची हालत बेकार झाली उन्हामुळे आणि जागरण जाम जागरण केलं नाही त्याने. बघू
ना कर्नाटकला.
मना ती काळी असते
चला निघालो आता दुसऱ्या स्पॉटला.
पाऊस नाही लागला यांच्याकडे.
मागच्या सीटला आता आराम, आता झोपायचा.
असता पण स्टार्टिंगला
भावे झोपलो, भावेची तब्येत ठीक नाही. तर पोचा गेलो, झोपान झाली असं सगळ्यांची. पोपटी होई रे, काम बंद. चला तर आम्ही आलोय आता मुर्डेश्वर टेम्पलला, मंदिर. आणि महादेवांची मूर्ती बघा. तू बघ त्यांचं काम चालू आता, कदाचित रंगकाम चालू असेल किंवा साफसफाई असेल काही ना काहीतरी.
तुला ड्रायव्हिंग करूया काय किती ए थांब थांब थांब, पुढे घे पुढे घे, ही थार निघतोय.
हे बघा हत्ती. हा आहे एंट्रन्स, तिकडून एंट्री आहे. आम्हाला तरी पण 2 तासात आम्ही टच झालो पूर्णपणे. का मंदिर वाटतंय यार मस्तपैकी. आणि पाऊस पण आलाय, बारीक बारीक पाऊस आहे. आणि इकडे समुद्र आहे बाजूला, दोन्ही पण, दोन्ही साईडला समुद्र.
आपण फक्त कोणाच बघू. आज गेट बघितला.
तर चाय प्यायला या सगळेजण, चाय पितायत, फ्रेश झालेत.
काय ते माहिती आहे.
गेलो कडे तो
चायवाले काका चाय देऊन गेलेत. कचरा पण त्यांनी स्वतःच जमा करून घेत आहेत. स्वच्छ भारत अभियान चालू आहे, घाण नाही कुठे करायची.
बरा नाही त्याचा.
तर मंदिराच्या एंट्रन्सला आलोय. हा गेट आहे. हे जुना असं काय रे हा सगळा हत्ती जुने हं?
हा जुना जुन्या
सगळा जुना वाटलं नवीन
आणि समुद्रापर्यंत जुनाच होता ना रे. वरती आम्ही बांधला नाही,
नाही, पण हे वरती नवीन जुनच आहे ना.
वरती नवीन बांधला.
काय
जाऊया.
चिल्ड्रन ते ना.
लिफ्टच आहे ते.
आधी मंदिर.
पहिलं मंदिर बघूया.
टायमिंग किती हा? 7 ते 12 म्हणजे 3 ते 7, 3 ते 7 हा.
हा होतला.
3 ते 7 आणणार.
Solo wow
Way to temple.
Temple
पैसे
नोट करू सांग.
केलंय बंद.
बंदच कर.
व्हिडिओ काढ मस्त तू. रोहित, हा हा बघला मग माहिती होतं व्हिडिओ काढ तुला.
कुठे रे?
कुठे आहे? त्या साईडला आहे.
वे टू टेम्पल जरा.
चला महातोबा समुद्र इथे खूपच छान दिसतोय. आणि आताच पाऊस पडून गेला, आम्ही बाहेर थांबलेलो तेव्हा. आणि मस्तपैकी वातावरण, ऊन आणि पाऊस एका साईडला. आणि बोटी बघा काय लावले त्यांनी, जवळच आहे. Wow, feeling nice. आणि हे मंदिर समुद्रामध्ये आहे, म्हणजे थोडंसं समुद्राच्या बाजूला. श्री मुरुडेश्वर मंदिर, दर्शन घेऊया आता. वाव, का मस्त गेलंय. आणि इकडची मंदिरच खूप चांगले वाटतात, त्यांचं जे नक्षीकाम असतं ते खूपच चांगलं असतं. नंदी, जय भोलेनाथ. मंदिरामध्ये आतमध्ये तर एंट्री कॅमेराला अलाउड नाही, पण हे गणपतीचं बाप्पाचं मंदिर आहे, तिकडे आहे, बाहेरूनच आहे. आणि हे हे आहे कुठचं तरी देव, पण नाव नाही लिहिलंय. ते नागांचा देव. आणि हे आहे मुरुडेश्वरांचं, पण आतमध्ये एंट्री नाही आहे कोणाला पण, म्हणजे हे करायला, फोटो आणि काढायला.
पैसा काय
श्री सुब्रमण्यम टेम्पल. आणि आता इथून बाहेर पण काय मस्त आहे.
देव ते
आणि ही आहे पार्वती देवी.
आणि ही आहे शिवाची मूर्ती जी आपण खालतून बघितलेली. आणि पायऱ्याने चढत येते यायचंय. वरच्या साईडला थोडंसं, जास्त काही नाही आहे. आणि यांची मंदिरं खूप म्हणजे खूप सुंदर वाटतात बघायला. हे बघा, आणि त्यांनी साफसफाई जी ठेवली ना क्लीन, तशी कुठेच नाही. आणि त्यांनी त्यांची जी परंपरा आहे ती जपून ठेवली अजून पण, घाण नाही करत ते. आणि इकडे सगळ्यांचे फोटोशूट चालू आहे. अजूनपर्यंत आम्ही वरती नाही गेलोय मूर्तीच्या इकडे. हे बघ, एक एक जण सांगतो, सगळेजण पोच. हे जर काढ, मी नाही काढणार आता.
गेल्या वेळी मला माका घेऊन गेले, मॅट केले त्यांनी.
कडे आंबोली घाटात ह्या का नाही काढू शकत का रे?
आंबोली खात. कसं काढू? माणसं पुरे हो मा.
तो बिचारो आता थकलो हा, ताका बरा नाही हा. ताप नाही मा, ताप असा मरे उन्हांता.
उन्हामुळे का.
पोटरेमध्ये काढतो काय रे?
पण इथे खूप चांगलं वाटतंय हा. 4 वाजलेत, 4:30 वाजलेत, तरी पण एवढं का वाटत नाही. मस्त वाटतं, शांत एकदम वातावरण. नंदी आणि भोलेनाथ. आणि इकडे आहे श्रीकृष्णाचा रथ. वरती मूर्ती आहे की नाही काय माहित नाही, मी पण पहिल्यांदा जातो. नाही आमचे काय फोटो काढून संपतच नव्हते म्हणून. हां, शिवलिंग आहे. तर आम्ही ते एंट्रन्स जी बिल्डिंग आहे तिकडे वरती आलोय पूर्ण वरती. हे बघा,
एकदाच सांगितलं होतं नको जाऊ.
इथून उडी मारूची तर
वा.
मोबाईल पडलो बिडलो तर. सगळेजण इथे थांबलेत, गर्दी झाली आहे. अजून वरती आहे काहीतरी. अरे इकडे लिफ्ट.
चला आता दर्शन घेऊन झालंय तर निघतोय गाडीजवळ. भावे झोपलाय गाडीमध्ये, फोटो आणि काढले इथे सर्व. वरती जाऊन आलो आम्ही, मस्त आहे बघायला. आणि सोन्याचं आहे, खरं सोनं आहे की काय माहित नाही, पण सोन्याचं असं कोटिंग आहे, चांगलं वाटतंय ते.
अभी ये दर्शन हो गया है.
तर आम्ही येऊन आता थांबलोय मुर्डेश्वर बीचलाच. कुठे गेलो नाही, स्विमिंग पूल आणि बघत होते पण काय भेटला नाही. फक्त इथेच असं जरा बीचला फेरे मारायला आलो. सनसेट बघा, 6 वाजून 5 मिनिटं झाले. इथून घरी जायचंय. तर आम्ही सकाळी 6:30ला 7ला घरी आलो आणि याच्यानंतरची व्हिडिओ शूट नाही करू शकलो, कारण का मोबाईलची बॅटरीच पूर्ण डेड झालेली, थोडी पण चार्जिंग नव्हती. काय नाही, बाकी त्यानंतर आम्ही घरी यायला निघालो, जेवलो, मध्ये ढाबा भेटला, तिकडे खाल्लं, थोडंसं रेस्ट केला पेट्रोल पंपवरती. CNG भरत होते तेव्हा 2 तास झोप आलेली सगळ्यांना आणि जो चालवणारा होता त्याला पण झोप गरजेची आहे. असेच झोपेमध्ये गाडी चालवणं रिस्की वाटत होतं म्हणून. आणि तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.